जयघोष भारताचा आसमंती गुंजावा. दिन हा प्रजासत्ताकाचा सदैव चिरायू व्हावा, सदैव चिरायू व्हावा. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग व माझ्या देश बांधवांना माझा नमस्कार. आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेची सत्ता सुरुवात झालेला दिवस. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपली भारत माता ही पारतंत्र्याच्या वेढ्यातून, पारतंत्र्याच्या साखळ्यातून मुक्त झाली आणि आपण स्वतंत्र झालो. या स्वतंत्र भारताच्या सुरुवातीला आपल्याला राज्यघटना, संविधान तयार करण्याची आवश्यकता होती. राज्यघटना तयार करण्याचे मार्गदर्शन आपल्याला करावे, ते लिहिण्यासाठी एखाद्या विद्वान व्यक्तीची मदत आपल्याला करावी अशी आपण ब्रिटिशांना विनंती केली होती. परंतु त्यांनी उत्तर दिले, राज्यघटना या विषयात पीएचडी केलेले कायदे पंडित, पत्रकार, लेखक, अर्थशास्त्रज्ञ, समाजसुधारक, तत्वज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची तुम्ही मदत घ्या. आणि एकोणीसशे पन्नास सालापर्यंत एकोणीसशे पन्नास सालापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली सर्वांना सामावून घेणारी राज्यघटना तयार करण्यात आली. आणि त्या राज्यघटनेच्या नियमानुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास सालापासून आपला भारत देश हा प्रगतीच्या, विकासाच्या आणि समृद्धीच्या मार्गाकडे वाटचाल करू लागला. अत्यंत बिकट परिस्थितीत, अत्यंत वाईट परिस्थितीत बाबासाहेब आंबेडकर यांचे बालपण गेले. शाळेत अस्पृश्यतेच्या नावाखाली त्यांना वेगळे बसवले जात असत. तहान लागली तर कोणी लांबूनच त्यांच्या उंचीमध्ये पाणी ओतत असत. या भेदभावाबद्दल त्यांच्या मनात अत्यंत राग होता, प्रचंड चीड होती. आपल्या बांधवांना या गुलामगिरीतून मुक्त करण्याचा त्यांनी दृढ निश्चय घेतला आणि उत्कृष्ट शिक्षण घेण्यासाठी ते लंडनला गेले. अत्यंत अडचणी असताना, परिस्थिती विपरीत असताना, पैशांचा अभाव असताना आणि कोणाची साथ नसताना हे करणं सोपं नव्हतं. परंतु प्रचंड आत्मविश्वास, दुर्बल इच्छाशक्ती आणि कठोर परिश्रम याद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येक अडचणीवर मात केली. मित्रांनो, लंडनमध्ये सकाळी लायब्ररी आठ वाजता उघडायची, परंतु ते तिथे आठच्या आधीच उपस्थित असायचे आणि संध्याकाळी लायब्ररी बंद होईपर्यंत ते अभ्यास करायचे. जेवणासाठी त्यांच्याकडे अन्न असायचे, परंतु वेळेचा व पैशाचा अभाव असल्यामुळे ते रोज एकच टाइम जेवायचे. मित्रांनो, सकाळी लायब्ररीमध्ये येताना सुद्धा त्यांचे जेवण त्यांच्या खिशात असायचे. त्यांच्या त्या चार घासांवरच त्यांना त्यांची भूक भागवावी लागायची. मित्रांनो मित्रांनो त्यांना त्यांची भूक भागवावी लागायची. आपल्या बांधवांना या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी त्यांनी सोळा सोळा तास अभ्यास घेतला. आपल्या बांधवांचं आयुष्य, जीवन आनंदी जावं यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले. त्यांनी तर समाजासाठी केलं हो, तर आपण आपल्या कुटुंबासाठी करू शकत नाही का? आपलं, आपल्या आई वडिलांचं आयुष्य, चांगलं जावं यासाठी आपण कष्ट घेऊ शकत नाही का? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपला जन्म जरी गरीब कुटुंबात झाला असेल तर त्यात आपली काहीच चूक नाही, परंतु आपल्या आई वडिलांचं म्हातारपण जर गरिबीत गेलं ना तर त्यात फक्त आपली आणि आपली चूक आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्र-, त्यांच्या जीवनात प्रत्येक अडचणींना सामोरे जावे लागले, त्यांना अनेक अडचणींना त्यांना तोंड द्यावे लागले, परंतु या महामानवाने एक वाक्य सिद्ध करून दाखवले. मित्रांनो, जेवढा तुमचा रस्ता खडतर, जेवढे तुमच्या रस्त्यात काटे, तेवढेच तुमचे यश मोठे, तेवढेच तुमचे यश मोठे. या महामानवाबद्दल मला एक वाक्य बोलावेसे वाटते मित्रांनो, की मुश्किल है उस व्यक्ति को गिराना, कि मुश्किल है उस व्यक्ति को गिराना जिसे ठोकरों ने चलना सिखाया, जिसे ठोकरों ने चलना सिखाया. आणि अशा विद्वान व्यक्तीला भारताची राज्यघटना लिहिण्याची संधी मिळाली. जाता जाता एवढेच म्हणेल, रंग रूप वेशभाषा जरी अनेक आहेत, रंग रूप वेशभाषा जरी अनेक आहेत, तरी सारे भारतीय एक आहेत, तरी सारे भारतीय एक आहेत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
जोरदार टाळ्या वाजवून आपण आपल्या प्रशाले.